काही लोक चपलांसारखी असतात, साथ तर देतात पण मागून चिखलसुद्धा उडवतात. नेहमी लक्षात ठेवा, जी गोष्ट तुम्ही कमावू शकता ती गोष्ट दुसऱ्यांकडून मागणं बंद करा. डोळे तुम्हालाच उघडावे लागतात प्रकाश पाहण्यासाठी, कारण सूर्य फक्त उगवला म्हणून उजेड होत नसतो. सत्य हे पाण्यात पडलेल्या एका थेंबासारखं असतं. कितीही असत्याचं पाणी त्यावर टाकलं तरी ते पाण्यावरच तरंगतं. तुमच्या दुःखाचं समाधान तुम्हाला शोधावं लागेल, कारण आजच्या जगामध्ये दुसऱ्यांच्या दुःखांना ऐकून घेणारे आणि समजणारे लोक खूप दुर्लक्षित झाले आहेत. कधीकधी वाईट वेळ ही आपल्या आयुष्यात चांगले लोक येण्यासाठीच आलेली असते. यश मिळवायचं असेल तर नशिबापेक्षा मेहनतीवर विश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा. आपल्या आयुष्यात अडचणी उगाचच येत नाहीत, त्यांचं येणं आपल्या आयुष्यात एक इशारा असतो की आपल्या जीवनात आपल्याला काहीतरी बदल करणे गरजेचे आहे. फक्त आपण दुःखी न होता त्या इशाऱ्याला ओळखलं पाहिजे. जसं सुख कायम नसतं तसंच दुःखही कायम नसतं, त्यामुळे वाईट वेळेमध्ये संयम ठेवा. जेव्हा लोक तुम्हाला एखादा निर्णय घेण्यापासून मागे खेचत असतील तेव्हा स्वतःच्या मनाला सांगा की मी इतरांपेक्षा वेगळा विचार करत आहे. कॅलेंडर नेहमी तारखा बदलतं, पण एक वेळ अशी येते की पूर्ण कॅलेंडरच बदलावं लागतं. त्यामुळे वाट पहा, वेळ प्रत्येकाचीच बदलते. सफल होण्यासाठी चांगल्या मित्रांची गरज असते, परंतु खूप जास्त सफल व्हायचं असेल तर चांगल्या शत्रूची गरज असते. चांगलेपणा हा आपल्यात नाही तर आपल्या पाहण्यामध्ये असतो. कारण असं कसं शक्य आहे की एकच व्यक्ती काही लोकांना खूप चुकीची वाटते तर तीच व्यक्ती काही लोकांना समजदार आणि बरोबर वाटते. मजबूत व्यक्तीकडे पाहून लोकांना वाटतं की हा तुटत कसा नाही, परंतु लोकांना हे माहीत नसतं की तुटल्यामुळेच हा व्यक्ती मजबूत झालेला आहे. लोकांच्या बोलण्यामध्ये असलेल्या गोडव्यावरून आपण कधीही लोकांचं मन ओळखू शकत नाही, कारण मोराला पाहून कोणाला वाटेल की हा साप खात असेल. आयुष्यामध्ये नेहमी शांत राहा, तुम्हाला स्वतःला खूप मजबूत असल्यासारखं वाटेल, कारण लोखंड जेव्हा थंड असतं तेव्हा ते खूप मजबूत असतं, पण जेव्हा गरम असतं तेव्हा मात्र कोणीही त्याचा आकार बदलू शकतो. त्यामुळे जेव्हा राग येईल तेव्हा शांत राहा.
कधीकधी आपण चुकीचे नसतोच, परंतु त्यावेळेस आपल्याजवळ ते शब्द नसतात जे आपण बरोबर असल्याचा पुरावा देतात. कधीतरी एकट्यानेच बसून विचार करा आणि चिंतन करा की आपण नसल्यावर कोणाला सगळ्यात जास्त फरक पडेल आणि ज्याला फरक पडेल त्याच्यासाठी जगा. बाकी सगळ्यांना त्यांच्या नशिबावर सोडा. विश्वास ठेवा, असं केल्याने तुमचे जीवन अधिक सुखकर होईल. कोणालाही दुःख देऊन माफी मागणं खूप सोपं असतं, पण स्वतःला दुःख झाल्यावर दुसऱ्यांना माफ करणं तितकंच अवघड असतं. आयुष्यामध्ये जर काही चांगला विचार करायचा असेल तर सगळ्यात आधी कोणाविषयी वाईट विचार करणं बंद करा किंवा लोक काय म्हणतील असा विचारही करू नका. जे लोक दुसऱ्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आणतात ते लोक हे मात्र विसरतात की त्यांनाही दोन डोळे आहेत. समोरच्याला कमीपणाच्या भावनेने तेच लोक पाहतात ज्यांना स्वतःच्या मोठेपणावर विश्वास नसतो. दोन चेहरे माणूस कधीही विसरत नाही. एक त्याला अडचणीत साथ देणारा आणि दुसरा त्याला अडचणीत सोडून जाणारा. जर तुम्हाला मेहनत करूनही सफलता मिळत नसेल तर रस्ते बदला, पण सिद्धांत नाही. कारण झाडं आपले पानं बदलतात, मुळं नाही. सापाच्या दातांमध्ये, विंचूच्या डंख मारण्यामध्ये आणि माणसाच्या मनामध्ये किती विष असेल हे सांगणं अवघड असतं. पुढे जाणाऱ्या व्यक्ती कधीही कोणाच्या मार्गामध्ये अडथळे आणत नाहीत आणि जो दुसऱ्यांच्या मार्गामध्ये अडथळे आणतो तो कधीही पुढे जाऊ शकत नाही. आयुष्यात जेव्हा वाईट घटनांनी भरलेली पाने येतात तेव्हा पुस्तक बंद न करता पानं पालटून नवीन प्रकरणाला सुरुवात करावी. जी माणसं अजूनही तुमची परीक्षा तुमच्या भूतकाळावरून करत आहे त्यांना तुमच्या भविष्यामध्ये अजिबात जागा देऊ नका. लोकांचा फार जास्त विचार करू नका, कारण ज्याच्याकडे काही नाही त्याच्यावर लोक हसतात आणि त्याच्याकडे सगळं काही आहे त्याच्यावर जळतात. जेव्हा तुमच्यासोबत कोणीही नसतं तेव्हा फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्यातील काही कठीण प्रवास तुम्हाला एकट्यानेच करावे लागणार आहेत. स्वतःला असं बनवा की जरी तुम्हाला कोणी हर्ट केलं तरीसुद्धा तुम्हाला काहीच फरक पडला नाही पाहिजे. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचे स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना स्पष्टीकरणाची गरज अजिबात नसते. अशक्य असं या जगामध्ये काहीच नाही, फक्त त्यासाठी जबरदस्त इच्छाशक्ती हवी. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.